गांधी, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंह अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. चला, आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
बघा, बाळा, काय नाव तुझं?
मनवा.
आडनाव काय?
मनवा गणेश नवले.
गणेश नवले. बघा, वनवा गणेश नवले. आपल्याला जाती धर्माचा उल्लेख या ठिकाणी अजिबात करायचा नाही, परंतु नवले म्हणलं तर मला वाटतं हिंदू मराठा असू शकतात. परंतु बघा, आता ही मुलगी आहे छोटी, हिला शिकायचं आहे आणि कदाचित ही जर या छोट्याशा वयामध्ये इथले जे काही शिक्षक असतील, तिला शिकवत असतील, तिला भाषण पाठ करायला लावलंय आणि छोट्या मुलीने अतिशय सुंदर पद्धतीने भाषण केलंय. मोठं होऊन तुला काय बनायचं बाळा?
कलेक्टर.
कलेक्टर. बघा, हिचे स्वप्न काय आहे? हिला कलेक्टर बनायचं. या वयात तिचे स्वप्न आहे कलेक्टर. पण खरंच कलेक्टर बनण्यासाठी ती पात्र असू शकेल का भविष्यामध्ये? हा प्रश्न आपल्या सर्वांना पडतोय. म्हणजे कुठंतरी आरक्षण, कुठंतरी जात धर्म हा कुठंतरी मध्ये येतोय, पण तरी काय हरकत नाही. बाळा, तुला खूप खूप शुभेच्छा. बघा, या ठिकाणी आता थोडं मुस्लिम बांधव आहे. बाळा, काय नाव तुझं? क्या नाम?
हमजा.
हाँ?
हमजा.
बोलेगा तू? भाषण बोलेगा? अंकर जा.
मेरा नाम हमजा अफजल तंबोली है. मेरे स्कूल का नाम जिला परिषद प्राइमरी उर्दू स्कूल अकोले. मैं आपको एक शेर कहना चाहता हूँ. बहाया पसीना मैदान में एक एक बूंद का हिसाब ले आएंगे. बहाया पसीना मैदान में एक एक बूंद का हिसाब ले आएंगे. भारत माँ के लाल है, पूरे भारत में तिरंगा लहराए.
Thank you. नाम क्या तेरा?
हमजा.
क्या बनेगा बड़ा बन के?
पुलिस.
पुलिस. देखो भैया, पुलिस बनने वाला है. आप ही सोचो, ये अभी मुस्लिम समाज से है, ये तो आपको पता है. आरक्षण अगर बीच में नहीं आएगा तो अगर उसका सपना पुलिस है तो 100% वो पुलिस बनेगा. आरक्षण बीच में नहीं आया म्हणता. बेटा, नाव काय तुझं?
मुर्मे राजेंद्र आकले.
भाषण करते बरं का?
Good morning, everyone. My name is Murmay Rajendra Akle. Today is 15 August. I wish you all very happy Independence Day. Independence Day is national festival and holiday. We are celebrating the 78 Independence Day. We got freedom from 15 August 1947 on British rule. On this day, we remember our brave freedom fighters like Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose and Bhagat Singh and many other freedom fighters. I love my country very much and am proud to be India. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
काय बेटा नाव तुझं?
Murmay Rajendra Akle.
अकले. काय बनायचंय मोठं झालं?
इंजिनियर.
इंजिनियर बनायचंय. बघा, छोटी मुलगी आहे, इंग्लिशमध्ये भाषण केलंय आणि खरंच कौतुक करायला पाहिजे तिच्या शिक्षकांचं, तिच्या आईवडिलांचं. मराठी मीडियम मधून किंवा ह्या प्रायमरी स्कूलमधून हे जे काही मुलं तयार होत आहे, हे तयार होण्याच्या खरं आपल्या शिक्षकांना खरं कौतुक काचपाद आहेत. तर thank you. बाळा, काय नाव तुझं?
आरवी.
आरवी. काय बनायचंय मोठं झालं?
पोलीस.
पोलीस. भाषण करायचंय तुला? अंकर हा करा. बोल बोल. भाषण करते? नाही करत. बरं, ठीक आहे. काय नाव तुझं?
आराध्य.
अरे बापरे, अरे ते काय बनायचंय मोठं झालं?
कलेक्टर.
अरे बापरे, तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग.
आराध्य अनंत माले.
अरे बापरे, तू भाषण करतो? आणि करा, आणि करा. खाली घे, खाली हात घे. इथं पकड, इथं पकड आणि करा भाषण छानपैकी. हा, स्टार्ट.
माझं नाव आराध्य अनंत माले. Good morning everyone. My name is Aradhya Anant Male. Today is 15 August. We are celebrating Independence Day. Jai Hind, Jai Bharat.
Thank you. काय नाव तुझं?
श्लोकमय चौधरी.
हा, तो बोल.
दे सलामी इस तिरंगे को, जिससे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है. मेरा नाम श्लोक महेश चौधरी है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाइयों बहनों, सभी को मेरे प्यारा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की शुभकामनाएं. 15 अगस्त के बाद देश का गौरव, सौभाग्य, सम्मान का दिन है. यह हमारा एक राष्ट्रीय पर्व है. 15 अगस्त 1947 को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ. तब से हम भारतवासी इस दिन को बड़े धूमधाम से मनाते हैं. जय हिंद, जय भारत.
क्या बात आहे. नाव काय तुझं?
श्लोकमय चौधरी.
काय बनायचं मोठं झालं?
Police.
Police. Very good, very good. आता शेवट, काय बाळा तुझं नाव?
अनुश्री संदीप कडवे.
बोलते, भाषण करते अंकर.
नमस्कार, मी अनुश्री संदीप कडवे, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले मुली येथे शिकत असून आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. मित्रांनो, ही मुक्तता इंग्रजांनी काही गिफ्ट म्हणून नाही दिली. याच्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यातच एक होते स्वातंत्र्यवीर सावरकर. ते खूप मोठे देशभक्त होते. त्यांनी इंग्रजांची नोकरी केली नाही, इंग्रजांच्या विरोधात लढा दिला, म्हणून त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तरी ते डगमगले नाही. त्यांनी देशभक्तीपर पुस्तके लिहिले व कविता लिहिल्या. आपण सुद्धा देशाचे शान वाढवण्यासाठी कटिबद्ध राहू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
Thank you. काय बनायचं बेटा मोठं झालं?
ऑफिसर.
ऑफिसर. तुझं नाव बेटा?
Vrinda Santosh.
भाषण करते अंकर.
Good morning, respected principal madam, beloved teachers and parents, and all my dear friends. My name is Runda Santosh Abare. Today I am presenting Journey of Independent India. Friends, do you know what Independent Day means? It's a special day when India became a free country. A long time ago, India was ruled by kings and in other countries. But we want to be free and make our own decisions. So brave leaders like Mahatma Gandhi, Bhagat Singh, Rajguru and Netaji Subhash Chandra Bose fight for our freedom. On 15 August 1947, India finally became independent. We were so happy and proud. We hosted national flag Tiranga. Our country may live right where your roots. So Bharatiya Samvidhan made by Dr. Baba Saheb Ambedkar and first Prime Minister Pandit Jawaharlal Nehru and Srimati Lata Mangeshkar sang a song Shahid National Heroes. हे मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. Thank you.
काय नाव बेटा तुझं?
Vrinda Sant.
काय बनायचं मोठं झालं?
डॉक्टर.
Doctor, very good. भाषण करते? हा, बोला की.
धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा. बोल पपीहा कोयल गाए, बोल पपीहा कोयल गाए, सावन गिर के आए, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा. मेरे देश में मेहमानों को भगवान कहा जाता है, मेरे देश में मेहमानों को भगवान कहा जाता है, कहीं से आए यही कहो जाता है.
Thank you. नाम क्या बेटा तेरा?
कुलसुम.
क्या बनेगा बड़ी बन के? क्या बनना चाहते हैं?
Police.
Police, very good. बघा, हिला पोलीस बनायचंय मित्रांनो. बघा, छोटस बाळ आहे, तिच्या भावना आहेत, परंतु आपला प्रश्न परत तिथं येतो, आरक्षण. जाती धर्मावर आरक्षण नको, विद्यार्थ्याच्या टॅलेंटवर आणि त्याच्या गुणवत्तेवर आरक्षण पाहिजे. Thank you, thank you very much. आता थोडंसं आपण याही त्या त्या ठिकाणी येऊया. या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून खरं तर हा उपक्रम या ठिकाणी होतोय आणि ही सर्व मंडळी वेगवेगळ्या जाती धर्मातील आहे, परंतु विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि मराठी शाळेतून जे शिक्षण मिळतंय ते खरंच अतिशय सुंदर आहे. कारण या शाळेतील विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळा असेल, भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल असेल आणि महिला मुलींचं उर्दू स्कूल असेल, हे तिन्ही पण गोष्टी, तिन्ही पण समाजातील या किंवा वेगवेगळ्या धर्मातील शिक्षणाचे विद्यार्थी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. नमस्कार. या ठिकाणी प्रकाश साळवे आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. जो काही उपक्रम जिल्हा परिषदमध्ये होतोय आणि स्तुत्य आहे, काय सांगाल याबद्दल?
या शाळेचे सर्व शिक्षक या उपक्रमासाठी पूर्णपणे वेळ देऊन हे सर्व उपक्रम राबवतात. याच्यात सर्व शिक्षकांचे फार मोठं मोलाचे योगदान आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी चांगल्या प्रमाणे रिस्पॉन्स देतात, भाषण करतात, विविध फेस्टिवल या शाळेत साजरे होतात. यामागे सर्व या शिक्षकांचेच आहे, योगदान आहे.
नक्कीच साळवे साहेब, प्रश्न विचारावा नक्की वाटतं. हे विद्यार्थी आहे, वेगवेगळ्या जाती धर्मातील विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांचे प्रत्येकाचे स्वप्न, कोणाला कलेक्टर व्हायचंय, कोणाला पोलीस व्हायचंय, कोणाला अधिकारी व्हायचंय, परंतु कुठेतरी या विद्यार्थ्यांचं जे काही स्वप्न आहे हे सरकार असन, राजकीय नेते असतील, हे कुठेतरी भंग करण्याचा प्रयत्न करताय असं नाही वाटत तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीतून?
या शाळेत सर्व जाती धर्माचे विद्यार्थी शिक्षण घेतात. त्या विद्यार्थ्यांना मुळात या वयात जातच माहिती नसते आणि हे मुलं शिक्षणासाठी येत असतात. नक्कीच सरकारने आत्ताच गणवेशाबाबत या विद्यार्थ्यांना वेळेत गणवेश मिळाले नाही. सरकारची भूमिका विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची दिसत नाही, असं वैयक्तिक माझं मत आहे.
2 ते 2.5 महिने होऊन गेले, अजून मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेशच मिळाले नाही. काय सांगाल?
हे गणवेश कोणत्याही परिस्थितीत मिळायला पाहिजे होते आणि त्यांचा म्हणजे हक्क बी आहे आणि सर्व ठिकाणी सरकारने या ठिकाणी जर लक्ष जर दिलं तर नक्कीच हे काम ते याच्यामधून होऊ शकतं. आरक्षणामधून हे गोष्ट मिळू शकते. त्याच्यावर सरकारने लक्ष दिलंच पाहिजे असे माझं मत आहे.
शिक्षण आरक्षण हे आरक्षणावर नसून गुणवत्तेवर व्हायला पाहिजे, यावर आपलं काय मत आहे?
यासाठी पूर्णपणे शिक्षक दिले पाहिजे शाळेसाठी आणि त्या शाळेने त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि शाळेला जर शिक्षक मिळाले तर गुणवत्ता पण मिळेल.
आज कुठेतरी पाहायला मिळतंय, आदिवासी समाज त्यांना वेगळं आरक्षण, SC समाज त्यांना वेगळं आरक्षण, मराठ्यांना वेगळं आरक्षण, मुस्लिमांना वेगळं आरक्षण, पण या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी त्यांच्या गुणवत्तेवर त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण चांगली गुणवत्ता असूनही कोणत्या तरी शाळेमध्ये ऍडमिशन आपल्या मुलाला मिळावं पण मिळत नाही. काय सांगा?
याच्यामध्ये मुलांसाठी आपल्याला असं म्हणावंसं वाटतं का आपल्याला विद्यार्थ्यांना जात धर्मपात हे काही विषय नसून सर्व ठिकाणी सर्वांना समभावाप्रमाणे वागणूक दिली पाहिजे आणि सरकारने याकडे पूर्णपणे लक्ष दिले पाहिजे. या मताचे मी गुणवत्तेवर लक्ष दिले पाहिजे आणि त्याप्रमाणे शिक्षक पण त्यांना दिले पाहिजे. शाळा आठवीपर्यंत दोन शिक्षक, कुठं शाळा दहावीपर्यंत तिथं दोन शिक्षक, काही त्याचा उपयोग होत नाही आणि मुलांना याच्यातून शिक्षण काही मिळत नाही. त्याच्यावर सरकारने पूर्णपणे लक्ष दिले पाहिजे.
नक्कीच सरकारने कुठेतरी गुणवत्तेवर शिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीत गुण आहे त्या पद्धतीतच गुणोत्तर त्यांना ऍडमिशन मिळालं पाहिजे, हे सर्वात महत्वाचं आहे. या ठिकाणी शिक्षिका पण आहे. जिल्हा परिषद शिक्षिका जर बघितलं गेलं तर फुल टाइम काम करत असतात, फुल टाइम विद्यार्थ्यांना घडवत असतात. काय सांगाल आता मितीला जे काही सरकार आहे या पद्धतीने? बोला, तुम्ही बोला थोडस. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांनी कुठंतरी पुढे आलं पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये आलं पाहिजे थोडस.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं. मुलांनी ते शाळेमध्ये शिकलं तर चांगला त्यांचा हे होतो, कारण गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणं आज गरज आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाल्यामुळं मुलं पुढे डॉक्टर, इंजिनियर चांगल्या पदावर जाऊ शकतात आणि त्यामुळे त्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलं तर खूप अधिक फायदा होतो असं मला वाटतं.
आप टीचर हो?
जी.
अभी जब आपके सामने सब बच्चे अलग अलग समाज के आ जाते हैं, तब आप सबको इकट्ठा सिखाती होंगी, राइट? पर अभी देखा जाए तो समाज में आरक्षण के बदले जो विद्यार्थी रहता है उसको कैटेगरी में न आने के बजाय उसको एडमिशन नहीं मिलता, उसका परसेंटेज ज्यादा होने के बावजूद भी नहीं मिलता. पर बाजू को देखा जाए तो अलग अलग 50 या 50, 60, 55, 60% पढ़े तो इंजीनियर को और डॉक्टर को उनका एडमिशन हो जाता है. पर कुछ समाज के लोग ऐसे रहते हैं, कुछ समाज ऐसा है, उनके 90 95% होके भी उनका नंबर नहीं लगता. क्या बोलते हैं आप?
अब इस पर मैं यही बोलना चाहूँगी कि परसेंटेज ज़्यादा हो, कम हो या कुछ भी हो, जॉब तो प्रशासन के हाथ में देना, उस पर तो हम ज़्यादा बोल नहीं सकते. लेकिन बस जिला परिषद के बारे में कहना चाहूँगी कि जिला परिषद की यहाँ तीन स्कूलें हैं, अकोले मुले मुली और अकोले उर्दू. यहाँ अलग अलग समाज की स्कूल में आते हैं बच्चे और यहाँ पर तालीम हासिल करते हैं. प्लस उनको पूरी तरह से गुणवत्ता दी जाती है और अलग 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 उपक्रम लेकर उनको अलग अलग एक्टिविटीज़ में तैयार किया जाता है. और बच्चे आगे चलकर भी जो अलग अलग स्कूल्स में जाते हैं, कॉलेजेस में जाते हैं, डिग्रियां लेती है, उसके बाद जॉब को भी लगते हैं. और यहाँ पर से तो इतने सारे स्टूडेंट्स कामयाब होकर गए हैं, पास होकर गए हैं कि जो आज अलग अलग फील्ड में अलग अलग पोस्ट पर वर्क अच्छी तरीके से तरक्की भी कर रहे हैं. तो बस इसी पर मैं दो अपने सेंटेंस.
मेरा सही सवाल ये है भाभी, देखिए आप मैडम हो जी, कोई बात नहीं. देखो अभी एक कैमरा ये बच्चों के लगाओ. देखो अभी एक ये समझो कि ये सब बच्चे एक सेकंड स्टैंडर्ड में पढ़ते हैं, सेकंड स्टैंडर्ड में पढ़ते हैं. एक बच्चा ऐसा है समझो कि 12वीं हो गया, 12th pass हो गया. ये सब बच्चे, एक हिंदू है जिसका 55% है, एक मुस्लिम है जिसका 55% है, एक एससी है उसका 55% है, एक एसटी है उसका भी 55% है. किसका नंबर लगेगा?
कैसा है, गुणवत्ता के हिसाब से अगर देखा जाए तो फिर क्वालिटी जो है गुणवत्ता की, उस पर ही शासन ने देना चाहिए जैसा और आरक्षण के लिए नंबर में तो तीनों को नंबर देना चाहिए क्योंकि परसेंटेज तीनों परसेंटेज ना जिला परिषद पे तो है ना, नंबर तो लगेंगे ना उनका.
नहीं, नंबर किसका लगेगा ये बोलिए. फिर नंबर किसका लगता है? जिला परीक्षा तो लगेगा, पर देखे जाए तो अभी समझिए कि एक बच्चा इंजीनियर में जाने वाला है, वो हिंदू या मुस्लिम है मालूम नहीं, पर उसके कैटेगरी के हिसाब से उसको एडमिशन मिलता है. ये पता है आपको?
बिल्कुल सर, जो कैटेगरी के हिसाब से जैसा आप बता रहे हैं तो उस हिसाब से तो मिलता है, ऐसा बता रहे हैं आप। पर कैसा है, जो कॉलेज गुणवत्ता के हिसाब से परसेंटेज जिसका ज़्यादा रहा, क्वालिटी जिसकी ज़्यादा रही, बच्चे अच्छे, उनको देना।
की बात करेंगे तो जो जिसमें जितना दम है वो आगे बढ़ता जाएगा। कि हमारे अकोले उर्दू स्कूल की बच्ची है तरन्नुम रहीम शेख, उसने एमए किया और एसईटी के एग्ज़ाम पास हो गई और अभी उसकी पीएचडी की तैयारी चालू है। तो जिसमें जितना दम है उतना वो आगे बढ़ेगा। और कुरान ने भी कहा है इकरा, कुरान का सबसे पहली जो आयत है कुरान की, उसका मतलब ये है कि पढ़ो पढ़ो और आगे बढ़ो, पढ़ो और आगे बढ़ो। लेकिन अब हमने सब ने ये तय किया कि आधी रोटी हम कम खाएंगे लेकिन बच्चों को हम जरूर पढ़ाएंगे। हाँ, तो अभी अपने पास वो बच्ची भी मौजूद है, तरन्नुम रहीम शेख।
आज आप लोगों ने मुझे यहाँ पर बुलाया, दावत देकर शबिस्ता बाजी और सब टीचर्स की मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ। मैं उर्दू स्कूल में 7 स्टैंडर्ड तक की, लेकिन आगे स्कूल नहीं होने की वजह से मैंने आगे की पढ़ाई औरंगाबाद ज़िले में गंगापुर तालुका है, वहाँ पर 8 से 10 तक की और उसके बाद यहाँ पर अगस्ती कॉलेज अकोले में 11 से लेकर ग्रेजुएशन कंप्लीट किया और ग्रेजुएशन के बाद मैंने संगमनेर कॉलेज, बड़ा कॉलेज संगमनेर कॉलेज संगमनेर में वहाँ पर एमए कंप्लीट किया और एमए कंप्लीट करते हुए ही लास्ट सेमेस्टर में मैंने पीएचडी एंट्रेंस की एग्ज़ाम क्लियर की और पीएचडी में एडमिशन लिया और अभी 2024 में अप्रैल का 2024 सेट का रिजल्ट लगा, उसमें मैं अभी जस्ट क्वालिफाई हुई इंग्लिश सब्जेक्ट में।
तुम्ही या ना पुढे, या ना इकडून या.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम.